हे वास्तव आहे महाराष्ट्रातील लोकप्रिय चित्रकाराचं. आळे या गावात वास्तव्यास असलेले आजारपणाने त्रस्त झालेले हाडाचे चित्रकार नंदकुमार खोल्लम यांचं. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी चित्रकलेची आवड निर्माण झाली. शिक्षण जेमतेम, हालाकीची परिस्थिती, वडिलोपार्जित सोनारकीचं काम करून आपला उदरनिर्वाह व्यवस्थित करत असतानाच याच कालखंडात त्यांची ओळख दत्ता महाडिक पुणेकर या फड मालकासोबत झाली. त्या कालखंडात नवनवीन दृश्य दाखविणारे पडदे मंचावर वापरले जाऊ लागले. ते पडदे बनवण्याचं काम नंदकुमार painter यांना मिळालं आणि हळूहळू असा एकही तमाशा नव्हता की जो नंदकुमार यांनी रंगवला नाही. एका फटकाऱ्यात आपल्या जादुई हातानं चित्राचं बहुविश्व उभे करणारा हा कलाकार तमाशा मालकांच्या नजरेत उभरणारा ठरला. दत्तोबा तांबे, पांडुरंग मुळे, तुकाराम खेडकर, रघुवीर खेडकर, विठाबाई नारायणगावकर, मंगला बनसोडे, लता पुणेकर, सुरेखा पुणेकर अशा 50 तमाशा फडांच्या पडद्याचं रंगकाम नंदकुमार painter यांनी केलं. तेही फक्त पोटाला मिळणाऱ्या भाकरीच्या तुकड्या एवढ्या पैशापुरतंच. 1974 पासून तर आज तागायत 7,500 मोठ्या पडद्यांचे चित्रकाम करणारे नंदकुमार कोणतीही कलेची पदवी नसताना तमाशा आणि चित्रकलेमध्ये प्रसिद्ध झाले. कोल्हापूरचे प्रसिद्ध चित्रकार आणि मराठी चित्रपटसृष्टीत मैलाचा दगड ठरलेले अभिनेते चंद्रकांत आणि सूर्यकांत मांढरे असोत की चित्रमहर्षी कलायोगी जी कांबळे असोत, यांच्यासारख्या बुजुर्ग लोकांकडून मार्गदर्शन घेणारा हा अवलिया चित्रकार आज शेवटच्या क्षणी आजारपणात आपलं जीवन व्यतीत करत आहे. पत्नी आणि मुलगी यांच्या समवेत टपरीवजा घरात आपलं जीवन जगत आहे. मुलगी शिक्षण घेत असल्यामुळं आर्थिक विवंचनेत सापडलेल्या या कलाकाराच्या कुटुंबाला आर्थिक आणि आपुलकीच्या हातांची गरज आहे. समाजातील सर्व घटकांनी पुढे येऊन या कुटुंबाला आर्थिक आणि सामाजिक आधार द्यावा हीच या निमित्तानं अपेक्षा.
कुमार painter यांची पत्नी आहे. गेली 20 वर्षे आम्ही या गावात राहतो,
21 का 22.
ते आळे गावात राहतो.
आळेगावात
हे खूप मोठे कलाकार आहे महाराष्ट्रातले, पण त्यांच्या कलेचं काही सार्थक झालेलं नाही.
माझ्या म्हणलेलं पहिल्या अंगाची, पहिल्या अंगात,
खूप आमच्या हालाकीची परिस्थिती आहे. ते कशी सुविधा नसताना सुद्धा आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये राहतो.
पहिल्या अंगाची पोळीत
शौचाची व्यवस्था नाही तिथं, ते आता
शौचाची व्यवस्था आहे.
ती
कशी आज ते थकले आहे, त्यांना उठता बसता येत नाही, खूप आजारी आहेत.
माझी दोन्ही मुलं.
त्यांना त्यांची मुलं आता सांभाळत नाही.
त्यांची मुलं त्यांच्यापासून दुरावलेली आहेत.
म्हणजे.
त्यांनी मुलांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांना कधी समजूनच घेतलेलं नाही.
नंदकुमार खोल्लम, नंदकुमार painter यांची मुलगी. पप्पा महाराष्ट्रातील खूप मोठे कलाकार आहेत, पण त्यांनी जे कला जी समाजासाठी दाखवली त्यातून त्यांना काहीही नफा असा म्हणायचा तो झालेला नाही आहे. त्यांनी आत्तापर्यंत बरेचसे कामं केले, पण त्यातून इन्कम हा जास्त काही मोठ्या प्रमाणात झालेला नाही आहे. आणि
व्यवसाय न करता सेवा केली तमाशा कलावंतांची.
त्यांनी तमाशासाठी लोकनाट्य पडदे किंवा आणखीन काही मूर्ती कलाकार म्हणून त्यांनी बरेचशी कामं केलेली आहेत, पण त्यांना समाजातून काही सपोर्ट वगैरे झालेला नाही आहे. आत्ता 10-15 दिवस झाले पप्पांची तब्येत अचानक बिघडलेली आहे, पण नातेवाईकांकडून पण काही सपोर्ट मिळालेला नाही आहे. त्यामुळे समाजाकडून आम्ही अपेक्षा करतो की त्यांना थोडंसं आर्थिक सहाय्य मिळावं.
सर, मी अरविंद रंगनाथ पंडित, कलाकिरण painter या नावाने जुन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना एक धडाडीचे कलाकार जुन्नर तालुक्यातील नामवंत नंदकुमार खोल्लम हे खऱ्या अर्थानं जर आपण एक विचार केला तर तमाशा, नारायणगावला तमाशाचं कला केंद्र म्हटलं जातं, एक प्रमुख केंद्र म्हटलं जातं आणि या नारायणगावचं, या जुन्नर तालुक्याचं नाव खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये पडद्याच्या माध्यमातून, तमाशाचे पडदे त्याच्या माध्यमातून पोहोचवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते नंदकुमार खोल्लम painter यांनी केलेलं आहे. तमाशा ही लोककला आहे, परंतु लोककलेला पडद्यातून जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल तर ते नंदकुमारांनी केलं. नंदकुमार खोल्लम यांनी दत्ता महाडिक पुणेकर, विठाबाई भाऊमांग, चंद्रकांत ढवळपुरीकर अशा अनेक नामवंत तमाशा फडांची त्यांनी पडदे रंगवलेले आहेत. त्या पडद्यातून त्यांनी जंगल, महाल अतिशय चांगल्या प्रकारे साकारलेला आहे. त्यांचा ज्यावेळी ते काम करायचे त्यावेळी जे नवोदित कलाकार आहेत त्यांच्यापासून त्यांना ती प्रेरणा मिळत होती. त्या नवोदित कलाकारांसाठी सुद्धा काहीतरी एक नवीन एक कला दालन खोलण्याचं त्यांचं मोठं स्वप्न होतं, परंतु ते तसंच भंगलं गेलेलं आहे. ज्या वेळेला ते तमाशा पडदे बनवत होते त्याच्यानंतर त्यांचं वय थोडं वाढत गेलं, वय वाढत गेलं, आरोग्य कोणत्याही प्रकारची त्यांना आरोग्याकडनं साथ मिळत नव्हती. मी त्यांच्यासोबत उभा राहिलो. त्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी आळेफाटा येथे एकत्रितरित्या व्यवसाय चालू केला. मी माझ्या परीने त्यांना एक कलाकार म्हणून जी मदत करायची ती केलेली आहे, परंतु आता त्यांचे हातपाय पूर्णपणे थकलेले आहेत. त्यांच्याकडे त्यांचे कुटुंबातील लोक, जे त्यांची मुलं वगैरे आहेत ती त्यांच्याकडे लक्ष देतात, परंतु त्यांच्या काही कौटुंबिक वादामुळे आत्ताच्या घडीला त्यांनी ते थोडंसं दुर्लक्षित केलेलं आहे. माझं एक असं मत आहे, त्यांचे कौटुंबिक वाद प्रत्येकाचे असतात ते त्यांच्याजवळ, परंतु जुन्नर तालुक्याला त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. जुन्नर तालुक्यातील हे योगदानाला, या योगदानाचं सार्थक व्हावं त्या दृष्टिकोनातून मी सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडं त्यांना घेऊन गेलो होतो. त्यांचा अर्ज मी त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो. खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याचे शिवनेर पुरस्कार आहे, त्या पुरस्काराला ते खऱ्या अर्थाने पात्र आहेत, म्हणून त्यांचा बहुमान या तालुक्याने करावा अशी माझी वैयक्तिक इच्छा होती. नवे नवे तर जुन्नर तालुक्यातली त्यांना ओळखणारी जेवढी काही लोक आहेत तेवढी सर्व लोक त्या संदर्भात कोणाच्याही मनात काही त्यांच्या बाबतीमध्ये त्या प्रकारची तरी शंका येऊ शकत नाही का त्यांचा मान बहुमान ह्या जुन्नर तालुक्याने त्यांचा करायला पाहिजे. आजच्या घडीला ते आळे गावामध्ये राहतात, पत्र्याच्या शेडमध्ये. पत्र्याच्या शेडमध्ये कुठल्याही प्रकारची त्यांना तिथे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही, ना शौचाची व्यवस्था आहे, ना पाण्याची व्यवस्था आहे, ना राहण्याची व्यवस्था आहे. ते घरामध्ये आल्यानंतर आज तुम्ही जर पाहाल तर सगळ्या घुशी तिथं मोठमोठ्या अशा घुशी निघतात, उंदरं निघतात, साप निघतात, अशा अनेक संकटांना त्यांना सामोरे जावं लागते. मी प्रत्यक्ष त्या डोळ्याने त्या बाबी पाहिलेल्या आहेत. आजच्या घडीला ते 15 दिवस झाले ते या त्यांच्या घरी ते पडून आहेत, ते आता खचलेले आहेत, आजारी आहेत. आणि अशा वेळेला खऱ्या अर्थाने कलाकारांनी सुद्धा मदतीचा हात त्यांना द्यायला पाहिजे. आणि कलाकारांबरोबर जुन्नर तालुक्यातील जे पुढारी वर्ग आहेत, जे खऱ्या अर्थानं ज्यांना माणुसकीची जाण आहे अशी जी काही लोक आहेत त्या जुन्नर तालुक्यामध्ये, त्यांनी त्यांची दखल घ्यायला पाहिजे. आणि उतार वयामध्ये त्यांचा सन्मान तर कराच, परंतु आताच्या घडीला त्यांच्यावरती जी परिस्थिती ओढवलेली आहे त्यांच्या आजारपणामुळे, त्यांच्याकडे आज कुठल्याही प्रकारचे पैसे नाहीत. मुलगी शिकत आहे, त्यांची पत्नी हे सुद्धा घरामध्येच असतात, त्याच्यामुळे इन्कम सोर्स असा वेगळ्या प्रकारे काहीच नाही. तेव्हा मी असं जुन्नर तालुक्यातील सर्व जुन्नरवासियांना मी असं आवाहन करतो की एवढ्या मोठ्या कलाकाराला जर आपल्याकडून एक आर्थिक मदत झाली तर खऱ्या अर्थाने ते काहीतरी आपण या जन्मामध्ये पुण्य केल्याचं एक सुख आपल्याला मिळेल, एवढी मी विनंती करतो आणि आपल्याला जाहीर आवाहन करतो. आणि या आव्हानाच्या बरोबरच शरददादा सोनवणे यांना विशेष मी असं सांगतो की साहेब, मी आपल्या तुमच्याकडे आलो होतो नंदकुमार painter यांना घेऊन, त्यांचा अर्ज मी तुमच्याकडे दिला होता, तुम्ही कुठल्याही प्रकारची दखल त्यांची घेतली नाही. शिवनेर पुरस्कार सारखा पुरस्कार त्यांना देण्याची धडपड तुमच्याकडनं व्हायला पाहिजे होती, परंतु ती सुद्धा झाली नाही. मला त्याबाबत फार मोठी खंत वाटते. जुन्नर तालुक्यामध्ये जे काही कलाकार खऱ्या अर्थाने वंचित राहिलेले कला त्यांनी सादर केली, परंतु त्यांना बहुमानापासून जे वंचित राहिलेले आहेत त्या वंचित कलाकारांकडं आपण इथून पुढे लक्ष द्यावे अशी मी माझी एक कलाकार म्हणून आपल्या तळतळीची विनंती. कारण आता कलाकाराला बघितलं तर आताचं जे युग आहे, जे विज्ञान युग आहे, या विज्ञान युगामध्ये हाताची कला कमी झालेली आहे, त्याच्यामुळे पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कलाकार पण मोजके राहिलेले आहेत आणि कामंसुद्धा मोजके राहिलेली आहेत. त्याच्यातून जे जिवंत कलाकार आहेत त्यांना जीवन जगण्याची जी धडपड आहे ती या आताच्या युगामध्ये फार मोठा संघर्ष त्या जीवन जगण्यासाठी करावा लागतो. आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थानं अशा वंचित कलाकारांकडे थोडंसं लक्ष द्या साहेब. हे लक्ष दिल्यामुळं काय होतील, एक नवीन ऊर्जा तुमच्या माध्यमातून या कलाकारांना मिळेल. त्यांना ऊर्जेबरोबर काम देण्याचं सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त त्यांचं मनोबल कसं वाढेल, त्यांचा आत्मसन्मान कसा वाढेल, त्यांना त्यांची रोजीरोटी कशी चालेल या संदर्भात सुद्धा तुम्ही थोडंसं लक्ष द्यावं अशी मी माझ्या वतीनं विनंती करतो. आणि नंदकुमार painter आंच्या बाबतीमध्ये आजही जर तुम्ही काही दखल घेत असाल तर कृपा करून त्यांच्या एकदा प्रत्यक्ष घरी जा. घरी गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्या संदर्भात पेपरमध्ये आलेले लेख वाचायला मिळतील, काही पुस्तकांमध्ये काही विचारवंतांनी दिलेले त्यांच्या बाबतीतले लेख तुम्हाला वाचायला मिळतील. मग खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यामध्ये नंदकुमार painter चं स्थान काय आहे आणि मी का तुमच्याकडे त्यांना घेऊन आलो होतो याची तुम्हाला खऱ्या अर्थाने त्याची एक प्रचिती येईल. आणि म्हणून साहेब, आमदारांना विशेष माझं आव्हान आहे की तुम्ही एकदा तरी नंदकुमार painter च्या आजची जी परिस्थिती आहे ती अनुभवण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष आळे गावामध्ये रिक्षा स्टँडच्या इथं नंदकुमार painter चं घर कोणालाही विचारा, भाड्याच्या पत्राच्या शेडमध्ये आज तिथे ते राहतात, त्यांची थोडी चौकशी करण्यासाठी तुम्ही येथे यावी. आणि मला तुमच्यावरती विश्वास आहे का तुम्ही खऱ्या अर्थानं नंदकुमार painter ची आता तरी दखल घ्याल, या विश्वास मी आता इथे व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
Bureau chief Ashok Korde, Shivner Prime, Junnar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.